अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे बरोबर नाही अध्यक्ष महाराज आणि म्हणून तुम्ही आदेश द्या का जी कारण की आत्ताही आपल्याला कामकाज सदस्य नाना पाटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे त्या बाईला काही लाज लज्जा काही ती बाई आहे की कोण आहे हैवान आहे त्यामुळे त्या बाईला पहिल्या टाका जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा सदन प्रस्ताव मी दालनात अनुमती नाकारलेली आहे अध्यक्ष महाराज आज सगळ्या पेपरच्या बातम्या महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना आज शहापूर तालुक्यामध्ये झाली अध्यक्ष महाराज दमानी इंग्लिश स्कूलच्या एका गंभीर प्रकरणाकडे मी आपलं लक्ष वेधतो अध्यक्ष महाराज सदरशाळेच्या मुख्याध्यापिका यांनी येता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थींना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता पाचवी ते दहावी येतील सर्व विद्यार्थींसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लक्षास्पद व केविलवाना प्रकार केला आहे सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या अध्यक्ष महाराज या घटनेला जवळपास चोवीस तास उलटून गेलेले आहेत अध्यक्ष महाराज कुठलंही काही नाही काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज खरंच अध्यक्ष महाराज आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटलं नाही हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज आणि म्हणून तुम्ही आदेश द्या कारण की आताही आपल्याला कामकाज कामकाजमान्य सदस्य नाना जींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी तशी चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांनी हो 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 अगदी कडक कारवाई केली जाईल त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतलेली आहे मुख्यमंत्री मोदींनी कारवाईच्या आधी दिलेले आहे बापाला लाज वाटेल अशी आहे त्या पोरींना म्हणजे मी माहिती घेतली तिथनं जे फोन आले म्हणजे बाईला काही लाज लज्जा काय ती बाई आहे की कोण आहे हैवान आहे त्यामुळे त्या बाईला पहिलं टाकत जेलच्या मागे काहीतरी करून आणि तिला पहिले सस्पेंड करा ठीक तिथे तर आताच कमाने तसं आपण आदेश देवा साहेब मी आत्ताच आदेश दिलेले आहेत योग्य चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्यात यावी आपण आपण तात्काळ कारवाई मला वाटतं झालेली असेल मग माझ्या समोर चाललेला होता मान्य मुख्यमंत्री आपण म्हणतात आपण म्हणतात आपण म्हणतात त्यापेक्षाही कडक कारवाई होईल निवेदन करावं ठीक आहे ना बोला अध्यक्ष महाराज चला काल पण आपल्या निदर्शनात सांगून दिलं अध्यक्ष महाराज काल पण निदर्शन सांगून दिला अध्यक्ष महाराज आपल्या आपण कामकाज बघा अध्यक्ष महाराज मी आता तुमच्यावर काही हेतू आरोप करणं माझा काही अधिकार नाही का अध्यक्ष का अडचण काय अध्यक्ष महाराज आमच्या पहिल्या आठवड्याच शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आलंच नाही आमची चर्चा झालेली अध्यक्ष महाराज अजून उत्तर आलं नाही आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आलेला आहे अध्यक्ष महाराज आखरी आपल्याला लक्षवेधी घेऊनच समजा या विधानसभेचं कामकाज समजवा संपवायचं असेल आपण करा आम्हाला काही अडचण नाही पण जे काही प्रोसिजर आहे जे कामकाज आहे शासकीय आपण करणार की नाही अध्यक्ष महाराज बिल पास करायचे पुरवणी मागण्या मंजूर करायच्या याच्यासाठीच असेल हे सभागृह मग काय काहीच अर्थ नाही अध्यक्ष महाराज आमचं शासकीय कामकाज काय अध्यक्ष महाराज अर्ध्या तासाची चर्चा होणार नाही शासकीय कामकाज होणार नाही थांबा या सभागृहात आम्हाला अध्यक्ष महाराज आम्हाला नाना भाऊ नाना भाऊ तुमचा जो मुद्दा आहे की तुमचा जो पहिला प्रस्ताव आपण चर्चेस घेतला त्याच्यावरचं उत्तर आलेलं नाही आहे आणि दुसरा प्रस्ताव हा आम्हाला वाटतं ऑनलाईन आहे त्याच्यावरती चर्चा चालू आहे त्यामुळे आपण असं करूया ऐकून घ्या आपण असं करूया तुमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर आणि दुसरा प्रस्ताव आपण आज पूर्ण करून दोन्ही उत्तर आपण घेऊ त्यांच्या शासनाकडनं ठीक आहे एकच विषय नाही उत्तर घेऊ आम्हाला शेतकऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न होता मोठ्या प्रमाणात आत्महत्या अजूनही चालल्यात अध्यक्ष महाराज अजूनही उत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या मग काय काय करावं काय सर अध्यक्ष महाराज आम्हाला शासकीय कामकाज हे महत्वाचं अध्यक्ष महाराज या सभागृहाचा आमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो ते तुमच्याकडून आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला तुम्ही सुरक्षा देणार नाही तर काय करणार सरकार ठीक आहे आपण या संदर्भात उचित निर्णय घेऊन ते कामकाज मार्गी लावू चला माझा एक प्रस्ताव असा आहे नाना भाऊ एक मिनिट माझा एक प्रस्ताव असा आहे बसा तर खरं आता आपल्याला कामकाजा संदर्भात निर्णय घ्यायचा आहे ना मग बसा जरा भाऊ आपण असं करू तुमचा कृषीवरचा प्रस्ताव आहे सत्तारूढ पक्षाचा पण प्रस्ताव हा कृषीवरती प्रस्ता आहे पेंडिंग आहे त्यांचा तर आप आहे तर आपण दोन्हीवरची चर्चा एकत्र घेऊन त्याचं एकत्र उत्तर घेऊ त्यांचा पहिला जो प्रस्ताव आहे सत्ता पक्षाचा आपला आहे दुनिया कृषीवर नाही आहे अध्यक्ष कृषीवर नाही आहे अध्यक्ष महाराज तो कृषीवर नाही आहे कृषीवर नाही आहे अध्यक्ष महोदय आमच्या पहिल्या प्रस्तावाचं उत्तर नाही आलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय नाना भाऊ आपण जर सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव दोनशे त्र्याण्णवचा बघितला सर्वश्री रणधीर सावरकर व इतर हा आप प्रस्ताव आपण बाग वाचून बघावा तो संपूर्णपणे कृषीवरती आहे आणि मला असं वाटत नाही त्यात काय अडचण आहे दोघांची एकत्र आपण चर्चा घेऊ आणि उत्तर घेऊ नाही एक मिनिट म्हणा ना अध्यक्ष मोदय पॉईंट ऑफ प्रोसिजरवर आहे अध्यक्ष महोदय आमच्या पहिल्या प्रस्तावाच झालेलं दुसऱ्या आठवड्यात प्रश्न हा आहे की आमचे काही संविधानिक विरोधी पक्ष म्हणून काही अधिकार आहेत की नाही तुमचं उत्तर घेतल्याशिवाय अधिवेशन आपण म्हणत नाही एक मिनिट अध्यक्ष महोदय आता पुढे जाऊया प्रश्न मला तुम्ही मांडलेला मुद्दा समजलेला आहे या संदर्भात मी उचित निर्णय घेईन चला पुढे जाऊया याच्यावरती अधिक चर्चा करायची गरज नाही